श्रोते हो, नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. वन्यजीव रक्षणाबाबत समाजात जागृती व्हावी, मानव आणि वन्यजीवांचं सहजीवन अधिक समृद्ध व्हावं, सुरक्षित व्हावं यासाठी देशात दरवर्षी 2 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबर दरम्यान राष्ट्रीय वन्यजीव सप्ताह साजरा करण्यात येतो. वन्यजीवांचा अधिवास सुरक्षित ठेवण्यासाठी तसंच मानव आणि वन्यजीवांचं नातं दृढ होण्यासाठी कोणती पावलं उचलली जात आहेत आणि वन्यजीवांचं रक्षण करण्यासाठी मानवाची काय जबाबदारी आहे याची माहिती आपण आजच्या वृत्तविशेषमध्ये घेऊया. श्रोते हो, देशाला समृद्ध जैवविविधता लाभली आहे. या जैवविविधतेचं संरक्षण व्हावं, लुप्त होत असलेल्या वन्य प्रजातींचं संरक्षण व्हावं यासाठी देश स्वतंत्र झाल्यानंतर 1952मध्ये भारतीय वन्यजीव बोर्डाची निर्मिती करण्यात आली. भारतीय वन्यजीव बोर्डाकडून प्रथम 1955मध्ये पहिला राष्ट्रीय वन्यजीव सप्ताह साजरा करण्यात आला. त्यानंतर 1957मध्ये हा सप्ताह उत्सवाच्या स्वरूपात साजरा झाला. 1972मध्ये वन्यजीव संरक्षण कायदा करण्यात आला. जैवविविधता रक्षणासाठी जमिनीचं आरोग्य सुदृढ करणं, पशुपक्ष्यांची पारिस्थितिकी व्यवस्था सुदृढ करणं इत्यादी उपाय करण्यात येत आहेत. आज वन्यजीव सप्ताहाची व्याप्ती वाढलेली आहे. त्यात जनतेला सहभागी करून घेण्यात येत आहे. जनजागृती रॅली, घोषवाक्य स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, जैवविविधता अभ्यास दौरा इत्यादी उपक्रम आयोजित करून जनतेला या मोहिमेत सहभागी केलं जात आहे. वन्यजीव सप्ताह केवळ आठवडाभर साजरा होऊ नये तर वर्षभर साजरा व्हावा. मानवानं वन्यजीवांचा अधिवास सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न केल्यास मानव आणि वन्यजीव सहजीवन अधिक सुखद होईल, असं निवृत्त प्रधान वनसंरक्षक, वन्यजीव विभाग आणि राष्ट्रीय केंद्रीय सशक्तता समितीचे सदस्य सुनील लिमये यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
विचार करून हा 2 ते 8 अशा दरम्यान आपण हा सादर करतो. आता तुम्ही म्हणाल हा वन्यजीव सप्ताह सादर करून म्हणजे आपण काय करतो, तर आपण एक साधी गोष्ट अशी असते की एखाद्या गोष्टीचं लोकांना महत्त्व पटवण्यासाठी काही ठराविक प्रयत्न काही दिवसामध्ये आपण केले जातात. खरं तर वन्यजीव संवर्धन हा पूर्ण वर्षभर करायची गोष्ट आहे, दिवसेंदिवस करायची गोष्ट आहे. पण या 8 दिवसामध्ये आपण शाळा, कॉलेजेस, सगळे विद्यार्थी, लोक, पॉलिटिशियन, सगळी मोठी यांना आपण समजावून सांगतो की वन्यजीव संवर्धन आपल्यासाठी का महत्वाचं आहे. आणि मग आता यासाठी आपण एक थीम सुद्धा ठरवलेली आहे. तर काय आपली चालू वर्षीची थीम, तर आपण हे धरून चाललेलो आहे की safeguarding our natural heritage, जे जे आपल्या निसर्गानं दिलेल्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण कशा सांभाळायच्या आहेत. आणि त्यासाठी थीमला अनेक सपोर्टिंग थीम काय आहे म्हणताना safeguarding our natural heritage आणि wild life conservation through co existence, हे फार महत्वाचं आहे. म्हणजे प्राणी म्हणजे वन्यजीव आणि आपण सर्व हे आपल्याला को एक्झिस्ट करता येईल का, सहजीवन बघा जगता येईल का. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आम्ही जे सगळे विभाग कार्यक्रम करत असतो, कुठे कुठे आम्ही कार्यक्रम करतो, अभयारण्यामध्ये करतो, राष्ट्रीय उद्यानात करतो, आपल्या राजधानीत करतो, नागपूरमध्ये आपल्याकडे मोठे कार्यक्रम आहेत, पेंच नॅशनल पार्कला आहे, ताडोबा आहे, सह्याद्री आहे, सगळीकडे आपण कार्यक्रम करतो. का तर स्थानिकांना कळावं की आपल्याला वन्यजीव वाचवणं का गरजेचं आहे. बघा आपण शाळेतली पुस्तकं आठवा सगळ्या लोकांनी. आमचे जे राष्ट्रभर कार्यक्रम चाललेले आहेत, प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात जे कार्यक्रम सुरू झालेले आहेत, काल त्याचा समारंभ सगळीकडे झाला, सगळीकडे सुरू झालं. दरवर्षी थीम घेऊनच आपल्याला हे करायचंय असं नाही. आज MAHARASHTRA मध्ये 50च्या वर अभयारण्य आहेत, 6 राष्ट्रीय उद्यानं आहेत, आपल्याकडे कॉन्झर्वेशन रिझर्व्ह आणि कम्युनिटी रिझर्व्ह अशा काही कल्पना आहेत. थोडक्यात काय की निसर्ग आपल्याला वाचवायला पाहिजे आणि निसर्ग जर आपल्याला वाचवायचा असेल तर तुम्हाला आणि मला हा नॅशनल वाईल्ड लाईफ वीक किंवा आपला वाईल्ड लाईफ डे जो असतो म्हणजे 3 मार्च किंवा 2 ते 8 ऑक्टोबर हे ह्या दिवसापुरतं मर्यादित न ठेवता पूर्ण वर्षभर आपल्याला काळजी घ्यायला पाहिजे. शाळेत जे शिकलो, पुस्तकात जे वाचलो ते अंमलात आणा, जंगलांना भेटी द्या, शनिवार रविवारी जंगलात जा. निसर्ग सांभाळणं म्हणजे काय, खूप छोट्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. निसर्गामध्ये उलट सुलट ढवळाढवळ करू नका. एवढं जरी तुम्ही सगळ्या लोकांनी सांभाळलं म्हणजे आपण सगळ्यांनी, तुम्ही काय आणि मी काय, तर हा निसर्ग वाचेल. आपण सगळे बघतोय आता क्लायमेट चेंज, क्लायमेट चेंज, हवामान बदल हे आपण ऐकतो. तुम्हाला जर माहिती असेल तर वन विभाग हे जे खातं आहे, याची जी मिनिस्ट्री आहे राष्ट्रीय स्तरावरची, त्याला म्हणतात ministry of environment, forest and climate change. मध्ये कशामुळे होतंय हे? निसर्गाचा नाश होतो आहे आणि वन्यजीव हा निसर्गाचा भाग आहे. तर निसर्ग वाचवा, वन्यजीव वाचवा म्हणजे मग हवामान बदल होणार नाही. अवेळी पडणारा पाऊस, येणारे पूर, कुठं पूर आहे, कुठं दुष्काळ आहे, कुठं ओला दुष्काळ आहे, कुठं सुका आहे, हे सगळं आपल्याला टाळता येईल. म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना मी सांगतो की हे 8 दिवस आपण सगळा वन्यजीवांचा निसर्गाचा अभ्यास करायचा प्रयत्न करा आणि वर्षभर आपल्याला वन्यजीव संवर्धन करायचंय हे मात्र विसरू नका. त्यामुळे ही जी काही थीम आहे आपल्याला को एक्झिस्टन्स, वन्यजीवांच्या बरोबरचे सहजीवन, हे मात्र तुम्ही कोणी सगळे विसरू नका. आणि आपण हे सगळ्यांनी जर पाळलं तर खूप चांगल्या प्रकारे आपल्याला वन्यजीवांचं संवर्धन करता येईल, त्याचा आनंद घेता येईल, त्यापासून स्थानिकांना रोजगार मिळेल. जसं ताडोबा पेंच मधली जी लोक आहेत स्थानिक, त्यांच्या जिप्सी चालतात, ते गाईड म्हणून काम करतात, त्यामुळे वाघ वाचवण्या, वन्य प्राणी वाचवण्याचा फायदा स्थानिकांना होतो, त्यांना जंगल पण राखलं जातं आणि स्थानिकांना रोजगार मिळतो. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवूनच आपल्याला हा राष्ट्रीय वन्यजीव सप्ताह साजरा करायचा आहे, याची सर्वांनी काळजी घ्या. वनक्षेत्रामध्ये खाद्य असलं ते वन्य प्राणी तुमच्या ज्या शेताकडे येत असतील, कारण का विषय तुम्ही जर बघितलं हत्ती आजकाल जे आपल्याला सिंधुदुर्गमध्ये येतात ते हत्तींना तिथे केळी खायला मिळतात, ऊस खायला मिळतो. तर अशा ठिकाणी शेताला सोलर फेन्सिंग लावणं हा सगळ्यात उत्तम उपाय आहे. म्हणजे थोडक्यात काय बघायचंय की जे वन्य प्राण्यांचं क्षेत्र आहे त्यात आपण जायचं नाहीये, ते क्षेत्र त्यांच्यासाठी सोडायचंय आणि आपल्या क्षेत्रात वन्य प्राणी येऊ नये म्हणून आपल्या क्षेत्राची काळजी आपण घेणं.
श्रोते हो, मानवी जीवनात वन्यजीवांचं महत्त्व मोठं आहे. त्यांच्या रक्षणासाठी सरकारकडून अनेक प्रयत्न सुरू आहेत. अनेक सामाजिक संस्था वन्यजीवांसाठी काम करतायत. वन्यजीवांच्या संरक्षणाची जबाबदारी मोठी असल्याचं वन्यजीव अभ्यासक उमेश वाघेला यांनी आकाशवाणीला सांगितलं.
आपल्या इथं जे वन्यजीव चक्र आहे, आपला भारत देशच नव्हे, MAHARASHTRA राज्यच नव्हे, तर संपूर्ण जगात वन्यजीव हे मोलाची कामगिरी करतात निसर्ग चक्रात. आणि आपल्या देशात संपूर्ण जगात जे वन्यजीव सापडतात त्यापैकी आपल्याकडे 7.4% प्राणी फक्त भारतात सापडतात. एवढा मोठा वन्यजीवांचा आपल्याकडे वारसा आहे, उपलब्ध आहे. आणि वन्यजीवांमुळेच आपलं निसर्ग चक्र हे सुरळीत चालतं. आपलं जीवन, मनुष्य जीवन हे फक्त मनुष्यांवरती अवलंबून नसून हे संपूर्णतः वन्यजीवांवरती, निसर्ग चक्रावरती अवलंबून आहे. निसर्ग चक्र जे आहे त्यात वन्यजीवांची भूमिका मोठी आहे. माणसाला निसर्ग चक्रातनं बाहेर काढल्यास त्याचं कोणतंही नुकसान होणार नाही असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. कारण निसर्ग चक्रातला प्रत्येक प्राणी, हा तो वन्य प्राणी असेल किंवा कुठला सरपटणारा प्राणी असेल, सस्तन प्राणी असेल, उडणारा पक्षी असेल, भूचर असेल, थलचर असेल, जलचर असेल, हे सारे वन्यजीव आहेत. आणि ह्या साऱ्या वन्यजीवांमुळे निसर्गचक्र अविरत चालत असतं. प्रत्येकाची भूमिका ही महत्वाची आहे. त्याच्यातला एखादा दुवा जरी आपण काढून टाकला तर निसर्गचक्राची जी साखळी आहे ती कोलमडून पडेल आणि त्याचे दूरगामी परिणाम होऊ शकतात. आणि आपण अनेक वन्यजीव जे आपण नाहीसे केलेले आहेत, नामशेष झालेले आहेत, त्यामुळे सुद्धा आपल्या निसर्गचक्रावरती मोठा ताण आलेला आहे. दिवसेंदिवस आपलं शहरीकरण वाढत चाललेलं आहे आणि त्यामुळे वन्यजीवन मोठ्या प्रमाणात कमी कमी होत चाललेलं आहे. पक्षी, प्राणी हे खूप दूरपर्यंत प्रवास करत असल्यामुळे त्यांच्या विष्ठेद्वारे नवीन जंगल निर्माण होऊ शकतात आणि जंगल निर्माण झाले तरच नवीन इको सिस्टीम जे तयार होती आणि त्याद्वारे पाऊस पडून तिथून नद्यांचे उगम तयार होतात आणि मग आपल्याला पिण्यासाठी पाणी मिळतं. जर हे जंगल राहिले नाही तर आपल्याला पाणी मिळणार नाही. म्हणजे प्राणी, पक्षी हे जंगलाचे पुनर्चक्रीकरण करण्याचं, त्याची ती अविरत निसर्ग संस्था चालवण्यासाठी महत्वाचे दुवे आहेत. त्यांना जपण्यासाठीच आपण वन्यजीव सप्ताह साजरा करतोय. आपण याच्याबद्दल लोकांमध्ये अवेअरनेस व्हावी यासाठी अनेक शाळांमध्ये, अनेक संस्थांद्वारा वेळोवेळी वेगवेगळे कार्यक्रम घेऊन पक्षी, प्राणी आणि सरपटणारे प्राणी, जलचर यांच्याविषयी आपण वेळोवेळी त्यांचं निरीक्षण करून, त्यांचा अभ्यास करून त्यांचं संवर्धन करण्यासाठी प्रयत्न करणं अतिशय आवश्यक आहे. कारण याच्यावरती पूर्णतः मानवी जीवन अवलंबून आहे. मानवाला जर आपण पृथ्वीवरनं काढून बाहेर टाकलं तरी पृथ्वीचं काही होणार नाही, त्याचं उलट नंदनवनच होईल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. हे वन्यजीव सप्ताह आपण दरवर्षी साजरा करतोय आणि यासाठी आपण सतत लोकांनी त्याच्यासाठी प्रयत्नशील राहावं. कुठलाही वन्यजीव आपल्या परिसरात आला तर त्याला नुकसान न पोहोचवता कसा मार्ग देऊन त्याला परत जंगलात पाठवता येईल किंवा त्याचं संरक्षण कसं करता येईल यासाठी प्रत्येक नागरिकाने प्रयत्न करणं अतिशय आवश्यक आहे. तर दाट जंगलच ही एक परिसंस्था नसून माळरान ही सुद्धा एक परिसंस्था आहे. तिथं फूड पिरामिडवरती टॉपवरती असलेला आहे तो लांडगा आहे. लांडग्यांची संख्या पण आता दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. लांडगे माळरानावरती जे तृणभक्षी असतात, चिंकारा आहे किंवा काळवीट सारखे हरिण वर्गाचे प्राणी आहे, त्यांच्यावरती नियंत्रण ठेवण्याचं काम हे लांडग्यासारखे मांसभक्षी प्राणी करतात. आणि इतर ससे जे आहेत माळरानावरती सर्रास दिसतात, रानससे, तर त्यांच्यावरती पण नियंत्रण ठेवण्याचं काम करतात. आणि या तृणभक्षी प्राण्यांमुळे खूप दूरपर्यंत बीज प्रसार होतो गवताचा. गवताचे अनेक प्रकार आहेत, पवन्या, मार्वेल असे वेगवेगळे प्रकारचे गवत आहेत. ते चारा म्हणून खूप पौष्टिक असतात सस्तन प्राण्यांसाठी आणि त्यामुळे चांगले दूध ते देऊ शकतात. म्हणजे आपली गुरं सुद्धा त्या माळरानावरती चरायला जातात. म्हणून यांचं संवर्धन करणं, त्यांचं संरक्षण करणं अतिशय आवश्यक आहे.
श्रोते हो, जैवविविधतेच्या साखळीत मानव आणि वन्य प्राण्यांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. मानवाकडून वन्यजीवांच्या रक्षणासाठी आणि त्यांच्या सुरक्षित अधिवासासाठी प्रयत्न होत आहेत. लुप्त होत असलेल्या वन्यजीवांचं संवर्धन करण्यासाठीच्या प्रयत्नातून मानव आणि या वन्यजीवांचं नातं घट्ट होत असल्याचं सुखद चित्र नक्कीच सकारात्मक आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य राजेश शेजवळे, प्रसारण सहाय्य भारती गांधी, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन गौरी देशमुख.